आज एकदम झटकीपट अवघ्या वीस मिनिटांमध्ये हा चिकन रस्सा आपण कुकरच्या एका शिट्टीत करणार आहोत. आखाड पार्टीसाठी स्पेशल काहीतरी करायला वेळ नसेल तर हे असं चिकन सोबत इन्स्टंट कोंबडी वडे, तेही भाजणी वगैरे काहीही न करता करूयात. हे असं झणझणीत तर्रीदार चिकन सोबत इन्स्टंट कोंबडी वडे, झाली ना आखाड पार्टी. कुकरमध्ये दोन पळ्या तेल घेतले. तेलावर आपल्याला थोडेसे खडे गरम मसाले घालायचे. खडे गरम मसाले हलकेसे परतले की बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा घालते. सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि कांदा टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर व्यवस्थित असं परतून घेतल्यावर कांदा टोमॅटो छान परतला गेला की यामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे. यामध्ये एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि मुठभर कोथिंबीर असं मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं आहे. हां, दोन मोठे चमचे मालवणी मसाला घालायचा आहे. हळद घालायची आणि सगळं आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता मात्र गॅसची आच एकदम मंद करायची आणि आपण घातलेले मसाले मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे. साधारणपणे मिनिटभर सगळं मंद आचेवर छान असं परतून घेतल्यावर यामध्ये आपल्याला अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आपण घातलेलं चिकन सगळ्या मसाल्यांमध्ये साधारणपणे एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. पाणी घालायची घाई मात्र करायची नाही आहे. हां, आता यामध्ये हे कांदा आणि खोबऱ्याचं भाजकं वाटप घालायचं आहे. कांदा खोबऱ्याच्या या भाजक्या वाटपाचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप चिकनसोबत छान परतून घ्यायचं आहे. काय होतं ना, नेहमीच आपल्याला अगदी वेळ काढून सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही. त्यावेळी हे असं कुकरमधलं झटकीपट चिकन करायचं आणि ती वेळ भागवून न्यायची आणि चव म्हणाल तर सुरेखच लागते. एक पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी घालून चिकन छान वाफवून घ्यायचे. बघा, चिकनला स्वतःचं असं पाणी सुटलंय. हे असं पाणी सुटायला हवं हं, म्हणजे त्या चिकनला चव छान येते. सगळं एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. एक मोठा चमचा भरून गरम मसाला घालते. हे झाकणावरचं गरम पाणी घालायचं आणि आता लागेल तसं गरम पाणी घालून हलवून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करायची आहे.
कुकरची वाफ मुरली आहे, झाकण काढूयात. बघा, मस्त असं गरमागरम झणझणीत चिकन कुकरच्या अवघ्या एका शिट्टीत तयार. कधीतरी खूप काहीतरी करायचा कंटाळा आला तर ही अशी चिकन करी तुम्ही नक्की करून बघा. वरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली की आपला चिकन रस्सा तयार. चिकन तर आपलं तयार आहे. मस्त असे वडे तळायला घेऊया. हा असा वडा तेलात सोडायचा आहे. झाऱ्याने हळूवार तेल सोडायचं आहे. छान फुगला की उलटून घ्यायचं आहे. हे असे टमटमीत फुगलेले कुठलीही भाजणी न करता केलेले इन्स्टंट कोंबडी वडे कसे करायचे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. झणझणीत असा तर्रीदार चिकनचा रस्सा सोबत हे कोंबडी वडे. आखाड स्पेशल चमचमीत चिकन रस्सा करून बघा आणि तुमचे अभिप्राय माझ्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.